तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही पाहू शकता, आज आम्ही तिघे कुठेतरी फिरत आहोत. फिरत आहोत नाही, आम्ही गावाकडे निघालेलो आहोत आणि वाशिमच्या समोर हायवेवरती शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी जाममध्ये अडकावं लागलं. आणि तुम्ही बघू शकता या दोघी जणी कशा या रस्त्यावरती बसलेल्या आहेत, निराश झालेले आहेत. बऱ्याच वेळापासून 2-2.5 तास झाले होते आम्हाला या ठिकाणी थांबून, नाही का मित्रांनो. आणि गावाकडे जाण्याचं मित्रांनो कारण असं आहे की माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी आम्ही या ठिकाणी गावाकडे सकाळी सकाळी निघालो होतो. खूप सारा पाऊस पण चालू झालेला होता नागपूरमधून जातानाच आम्हाला. आणि या ठिकाणी 2-2.5 तास झाल्यामुळे आम्हाला ज्या काही लग्नाच्या आधीचे जे काही कार्यक्रम होते ते आम्हाला मिस झालेले होते या ठिकाणी, नाही का. आम्ही संध्याकाळी घरी पोहोचलो आता या ठिकाणी आणि पोहोचल्यानंतर जे कार्यक्रम होते ते कार्यक्रम आता होणार होते थोड्याच वेळात. माझा भाचा, आमचा नवरदेव आता थोड्या वेळानंतर नवरीच्या तिकडे जाणार होता. त्याला घ्यायला तिकडचे पाहुणे आलेले होते आणि आता ते सगळे ते लगबग तयारी सुरू होती या ठिकाणी आणि आता थोड्याच वेळात तो जाणार होता, तेही तुम्हाला आता मी सर्वांना या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो.
गाडी गाडी.
आणि आज या ठिकाणी आता नवरदेव जो आहे आमचा तो गेलेला आहे आता तिकडे. आणि आता घरी इथं सगळ्यांची पंगत बसलेली आहे, सगळे थकून गेलेले आहेत नाही का दिवसभराच्या कामातून. तुम्हाला दाखवतो इकडे. आणि इकडे सगळ्यांची प्रत्येकांची ओळख नाही का आता तुम्हाला करून देणार आहे मी आणि प्रत्येकजण त्या स्वतःबद्दल काहीतरी सांगणार आहे, ठीक आहे. हां, तर ह्या आपल्या आत्या आहेत, आपले भाऊजी आहेत ना, त्यांच्या बहीण आहेत मोठ्या ह्या आत्या, आतेबाई.
नवरदेवाच्या आत्या. हा.
तर ह्या आपल्या गावाकडच्या आहेत आत्या.
आत्या. त्या पण नवरदेवाच्या वडिलाच्या आत्या.
हा, नवरदेवांच्या जे वडील आहेत ना त्यांची आत्या आहेत.
वडिलाच्या आत्या.
ही आपली आई आहे, ही श्रीजा, हिला भेटलेले आहेत तुम्ही.
श्रीजा, हाय कर श्रीजा.
आणि यांचा परिचय तर मला माहीत.
म्हणजे नवरदेवाची.
हा, ओके ओके, त्यांची चुलती आहे.
हा.
हा, ह्या खूप धडाडी आणि हा खूप
नवरदेवाची मी मोठी आई आहे. हाय.
हा, आणि मेन मेन
वड्याची भाजी, येसरगुळ्याची भाजी, वरण भात खायला या प्लीज.
हा
सबस्क्राईब करा,
हा हा
लाईक आणि शेअर करा.
हा, बघा या एकदम धडाडीचे कार्यकर्ते आहेत नाही का.
हा.
ही नवरदेवाची आई, आपली मोठी बहीण नाही का, आणि हिच्या बाजूलाच ही पण आपली छोटी बहीण आहे, पण दोघी सारख्या दिसायला लागल्यात आता. कॉम्पिटिशन सुरू झालं, तुम्हाला दिसलं तर या
खाण्याचं कॉम्पिटिशन सुरू झालेलं आहे आमचे.
नाही,
दिवसभर स्वयंपाक करून भूक लागलेली होती.
या तिघींमध्ये कॉम्पिटिशन दिसतंय मला, कोण कुणाला पिछाडणार आहे नाही का.
आणि
विदर्भीय वरण केलेलं आहे, तडका साधं वरण.
हा, तुम्हाला दाखवतो मी काय काय केलंय नाही का जेवायला.
आमचे मराठवाडी पातोड्याची भाजी.
आणि हे आपले भाऊजी, ठीक आहे.
नवरदेवाचे वडील.
आणि हे तर श्रावणी तुम्हाला माहित आहे, आणि हिचा परिचय करून द्यायची गरज नाही तुम्हाला, ठीक आहे.
हा, आता हा थांबा थांबा. आणि हा या आहेत बाजूच्या ताई, यांनी पण खूप मदत केली आहे बरं का.
हो हो,
आणि आता आम्ही दाखवतो की आज जेवणामध्ये काय बनवलंय ते. तर हे बघा, हे आहे साधं वरण केलंय आणि हे यसोर, हे आमच्याकडं पण हा मराठवाड्यात हे कंपल्सरी करतात बरं का हळदीच्या दिवशी.
मराठवाड्यातलं हे सब विदर्भातले येतील पळत खायला.
या आहेत वड्या, बेसनाच्या वड्या, आणि त्यासोबत तिकडं आहे वडा, वड्याची भाजी ही कंपल्सरी केली जाते. आणि तिकडं आहेत पोळ्या, भात आणि हे हाय.
हा.
हा आपला सबस्क्रायबर आहे बर का. हा, आणि नवरदेवाचा मित्र पण.
चलो.
आणि मित्रांनो, याचं पण एक चॅनल आहे.
सिद्धूच्या पप्पाची मुलाखत घे.
हो, आणि याचं एक आपलं यूट्यूबला चॅनल आहे. खूप साऱ्या गाण्यांच्या ज्या धून आहेत, गाण्यांचे जे मस्तपैकी बासरीचा आवाज जो आहे तो खूप छान आवाज काढतो हा. तुम्ही नक्की याचं चॅनलला सबस्क्राईब करा. हा त्या चॅनलचं नाव पण तुम्हाला या ठिकाणी सांगेल, तर सांगा आता.
चॅनलचं नाव आहे पंख म्युझिक. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर शेअर करा.
येस.
आणि चालू आहे. आणि आपले आणखीन एक भाऊजी आहेत, त्यांची आता हे तुम्हाला ओळख करून देते, तर बघाच आता.
मी आलो लग्न वरतून म्हणा, आम्ही लग्न वरतून आलो म्हणा आता.
भाऊ या ना.
नाही नाही. बाई, भाडं दिलीस का नाही?
बोला की.
आणि डबा का हातात धरलीस?
भाऊजी, एवढंच म्हणा, लग्नाला या. एवढंच म्हणा की तुम्ही सर्वांनी लग्नाला या.
तुम्ही सर्वांनी लग्नाला या.
अरे वा, चला भाऊजी पण बोललेले आहेत. आणि हे आपले मोठे भाऊजी.
मोठे भाऊजी म्हणजे माझा पुतण्याचं लग्न आहे, लहान भावाचं म्हणजे मुलाचं. आणि उद्या लग्न 12:34 आहे. सर्वांनी लग्नाला यावं ही विनंती.
Yes yes.
हां.
तर आता मस्त हे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. दिवसभर थकून गेलेले आहेत सर्व आणि उद्या सकाळी जाण्याची पण सगळ्यांना धावपळ आहे, तयारी करायची आहे. तर चला मग अजून काय काय गमती जमती होतात नाही का आज संध्याकाळी पण तुम्हाला सर्वांना दाखवतो.
नियोजन लावा मला तिथं तर काय लगेच 15 अर्धा घंटा इकडे फोन लावा कुठं गाडी पोहोचली का?
त्याला पोहोचली का नाही ही मोठी चिंता होती. पोहोचली का नाही, पोहोचली का नाही, घडी घडी चालू.
आयुष्य का?
आता 2 मिनिट लागले गमती.
त्याने काय केलं, आपण असं रनिंग मारलं, त्यानं मधून शॉर्टकट मध्ये बाहेर निघाली गाडी.
रस्ता खराब असला, आपण आलो रस्ता टाकली.
गावामध्ये कसं आहे,
त्यांना कसं त्यांची जबाबदारी पार पडली संपलं. असं आहे ते. आता आपल्या हातात एक माणूस आहे का, त्याला बोलो, त्याला बोलो, त्याला बोलो.
आम्हाला माहित आहे, आम्ही दोन तीन लग्न केले की काय व्हायचं माहित नाही का?
बरं सूर्यकांत, आता एकदा फिरायचं, कोण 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 लग्नाला येणार आहे, मग किती वाजता गाड्या निघणार आहेत आता सांगून टाकायचं. उद्याच्याला ह्या टायमाला गाड्या निघणार आहेत. हा, उद्याच्याला ह्या टायमाला आपल्याला किती वाजता निघायचं ते टाइम सांग, म्हणजे आपण निघायच्या अगोदर एक तासानच टाइम सांग. 7चा 7:30चा सांगितला का 8 पर्यंत येते तर. हा. 9ला सांगितलं की 10ला येते.
तर हे बघा नाही का, आमची बहिणाबाई, हे मुलाचं लग्न आहे, किती खुश आहे नाही का. आणि इकडे बघा, ही तिला साडी घेतलेली आहे, दाखव का, वरमाईला साडी घेतलेली आहे. एकदम चेहऱ्यावर असा आनंद दिसत नाहीये. हा? कामामध्ये व्यस्त आहे का? हा?
सध्या आता लग्नाची आवरावरी चालली ना.
हो का? त्यामुळे चेहऱ्यावर एवढा आनंद दिसत आहे, हसू दिसत आहे. तर आवरावरी सुरू झालेली आहे. हे बघा, बॅगाच बॅगाच बॅगा सगळ्या. आई पण इकडे मदत करत आहे तिला. बॅगा भरून राहिली आता ती काय काय भरत आहे. आणि हे इथे शिदोरी नाही का,
आले
वाटायच्या
याला म्हणतात काय म्हणतात? तेलची. तर असं एकंदरीत
आमच्याकडे पण होतंय.
काय इथंच का मित्रांनो, इथं नाही का आहेराची पूर्ण तयारी आवरावरी सुरू, बांधाबांधी चालू आहे. आणि प्रत्येक लग्नात नाही का एक युनिक आहेर असतो, प्रत्येकाला साडी आपण वगैरे नाही का आपल्या इकडे परंपरा असते. तर यावेळेस आमच्या मोठ्या बहिणीने ती परंपरा मोडलेली आहे आणि परंपरा मोडून नवीन पद्धत चालू केली आहे. आणि ते तुम्हाला वाटत असेल ती काय केली आहे तर ती स्वतःच तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला दाखवतो मी आता.
मी रिटर्न गिफ्ट ते ब्लँकेट दिलेत सगळ्याला द्यायला गिफ्ट घेतले. आता त्याची पॅकिंग करायला उद्या त्याला द्यायचेत मला ते.
म्हणजे बघा, म्हणजे पारंपरिक जी पद्धत होती ना आपली लग्नामध्ये आहेर देण्याची नाही का, मूळ पत्रिका दिल्यानंतर ती पारंपरिक पद्धत मोडीत काढून आता तिनं म्हणजे आपल्याला उपयोगी येणारी वस्तू जी आहे ब्लँकेट्स, ती ब्लँकेट्स देणार आहे सर्वांना.
मी बोलते.
तर एक चांगला बोध घेण्यासारखा आहे आपल्याला. म्हणजे जर तुम्ही हा आपला ब्लॉग बघत असाल तर लग्नामध्ये सुद्धा आपण असं इनोव्हेटिव्ह काम करू शकतो नाही का. नाही, आम्ही चालू नाही अजून. हां बोला आता.
अशा वस्तू घेतल्यात मी की काहीच जेणेकरून उपयोगी यावं. साड्या घेतल्या तर काय कोणी मी घालणार आहे नाही, काय नाही, कपाटालाच ठेवणार आहे. हे तरी घातल्यावर हातात लक्ष आल्यावर तिकडे या लग्नात आपल्याला आलेलं आहे.
वा वा वा, त्याच्यामुळे तुमची आठवण येत जाईल सगळ्यांना.
माझे काहीतरी उपयोग, साडी कोणी तरी नेसणार तर नाही ना, ती साडी कपाटालाच जाते.
बरोबर आहे, लग्नी साडी राहते त्याच्यामुळं. चांगलं अभिनंदन तुमचं. ही मुंबईवाली आहे, मुंबईवाली.
कुठून घेतली म्हटलं?
ही नागपूरवाली.
इथं हो. मग ते साड्या घेण्यापेक्षा खूप परवडलं ना.
पसाराच पसारा.
गावाच्या बाहेर म्हणायचं.
आपणच चालू करायचं ते भरायला सामान दिलेलं.
ते सोयरा मोठ्या मोठ्या कळशा घेऊन येऊन भरला म्हणून.
ऐका ना, लग्न झालं की ते आपण भरायला चालू करायचं सामान.
हो काय?
हे बघा, आता रात्रीचे 11:30 वाजलेत नाही का, आणि उद्या लग्न आहे पोराचं. उद्या हिच्या पोराचं लग्न आहे आणि हे आता आज संध्याकाळी मेहंदी काढायला बघा. आणि मेहंदी कोण काढून द्यायले?
काम कोण करेल मेहंदी काढून बसल्यावर?
हा, काम कोण करेल म्हणजे? बघा, श्राव आपली मेहंदी काढून दिले. श्राव आर्टिस्ट आहे बरं आमची श्रावणी. कोणाला मेहंदी काढून घ्यायची असेल तर आम्ही ऑर्डर घेतो आहे आमच्याकडे. आणि तिची मम्मी पण मेहंदी काढून देते इकडे. तर असं एकंदरीत मेहंदी काढण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
कधीपासून दिसतंय हे?
एक नंबर वरमाई दिसली पाहिजे. तर